आज आहे बुधवार, दिनांक 17 सप्टेंबर आणि आज थोडासा दिलासा मिळतोय कांद्याच्या याच्या संदर्भात, बाजारभावाच्या संदर्भातल्या बातमीत. तो आलाय राज्य सरकारकडनं. आता या राज्य सरकारच्या बातमीचे किती परिणाम होतील त्यांच्या निर्णयाचे ते येणारा काळ ठरवेल, पण आपण त्या दोन बातम्या काय ते आपण बघूया. दुसरी बातमी जी आहे ती बांगलादेशकडनं आलेली आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कांद्याचं आंदोलन जसं जसं तापायला लागलं, लोक रस्त्यावर उतरायला लागले. दुसऱ्या बाजूला फोन आंदोलनानं शेतकरी जे होते त्यांनी प्रश्न विचारून मंत्र्यांना हैराण केलं आणि कालच्या याच्यामध्ये आपण बघितलं की त्याचं काय झालं या सगळ्या याच्यामध्ये. आणि काल तातडीनं बैठक बोलवली ती मंत्रालय पातळीवर. आता या बैठकीत होते जयकुमार रावळ पणन मंत्री, दुसरे कृषी मंत्री होते, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि कांदा समितीचे अध्यक्ष पाशा पटेल होते. अशी अनेक मंडळी राज्य सरकारची जी होती त्यांनी खास कांद्यावर बैठक घेतली. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे कांदा निर्यातीला 4% अनुदान देण्याचा. आता कांदा निर्यातीला राज्य सरकार अनुदान देत आहे. साधारण 15 दिवसांपूर्वी कांदा निर्यातदार संघटना जी आहे त्यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री आणि केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्री यांची भेट घेऊन कांदा निर्यातीवर अनुदान द्यावं, 5% अनुदान द्यावं अशी त्यांची अपेक्षा होती. या संदर्भातली पत्र होती, याच्या संदर्भात आपण सांगितलेलं होतं. मात्र निर्यातीला आता प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आपण यंदाच्या वर्षी भारतानं निर्यात शुल्क काढलेलंच आहे, <clears throat> पण त्याच्यामध्ये आणखी प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आता कांद्याच्या निर्यातीवर आता राज्य सरकार अनुदान देत आहे. ही एक सकारात्मक बातमी आहे. 4% जर अनुदान मिळालं आणि ते लागू झालं तर बाजारामध्ये साधारण कांद्याच्या किमती 1 ते 2 रुपयांनी वधारू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी आणि काही निर्यातदारांनी सांगितलेला आहे. कालच्या बैठकीत असं झालं, एक महत्त्वाची गोष्ट आहे की प्रश्न विचारा, प्रश्न विचारले पाहिजे. अनेक ठिकाणी व्यापारी कांद्याचा वांदा करत आहेत. जसं विंचूरला मी तुम्हाला सांगितलं, रिव्हर्स गोष्टी होत्यात. पिंपळगावला टोमॅटोच्या संदर्भात एका तरुण शेतकऱ्याला मारहाण केली. या सगळ्या याच्यामध्ये मारहाण करणारे दुसरे कोणी नसून ते व्यापारी होते. ही सगळी लॉबी जी आहे ही भाव पाडते असा सगळा समज किंवा हे जसं पुढे यायला लागलं, सरकारच्या जेव्हा लक्षात यायला लागलं आणि शेतकरी प्रश्न विचारायला लागले, तसतसं आता या भाव पाडणाऱ्या व्यापाऱ्यांवर त्यांचे परवाने रद्द करण्याचे किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश किंवा निर्देश पणन मंडळाने दिलेले आहेत.
काल बाजार समितीच्या सचिवांशी, बाजार समितीच्या सभापतींशी, बाजार समितीचे संचालकांशी काल बैठक झाली. काल त्यांना पण बैठकीत सहभागी केलं. त्यांना या संदर्भात कडक निर्देश दिलेले आहे की बाबा शेतकऱ्यांची जर फसवणूक होत असेल यामध्ये तर तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे, तुमची जबाबदारी आहे. अनेकदा काय होतं, मग ते लासलगाव असेल, पिंपळगाव असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, बाजार समितीचे जे निवडून दिलेले संचालक आहे त्यांच्याच पोराचा, पुतण्याचा, साल्याचा, मामाचा, काकाचा परवाना असतो, व्यापारी म्हणून तो काम करतो. मग जाऊ दे ना बाबा, कशाला बोलायचं, अशा पण भूमिका घेतल्या जातात. आणि दुर्दैवानं या सगळ्या याच्यामध्ये शेतकऱ्यांची बाजू कोणी घेत नाही. शेतकरी संघटनांचे जे आंदोलन होतं ते मंत्र्यांना प्रश्न विचारा होतं, त्याचा उपयोग होतोय, पण बाजार समितीला प्रश्न विचारा, बाजार व्यवस्थेला प्रश्न विचारा, हा मुद्दा सुद्धा त्याच्यामध्ये यायला पाहिजे होता, तो ॲग्रो शिवारनी मांडलेला आहे. व्यापारी भाव पाडतात की नाही पाडत याच्या संदर्भात आपण मागे चर्चा केलेली आहे. सगळेच व्यापारी तसे असतात असं नाही, पण जेव्हा व्यापाऱ्यांकडे कांदा नसतो तेव्हा ते भाव 100% पाडतात असं व्यापारीच लोकांनी सांगितलेलं आहे. हे ॲग्रो शिवारनी उगाच व्यापाऱ्यांना टार्गेट करायचं आणि काहीतरी करायचं म्हणून नाही आहे. ॲग्रो शिवार ना व्यापाऱ्यांच्या विरोधात आहे ना गव्हर्नमेंटच्या विरोधात आहे. जिथे जिथे अयोग्य असेल त्या त्या ठिकाणी आपण भूमिका घेतो आणि शेतकऱ्यांना सावध करतो, हा त्याच्यातला भाग आहे. कुणाचंच नुकसान व्हावं आमचं मत असं मत नाही आहे या याच्यामध्ये, पण शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे ही ॲग्रो शिवारची भूमिका आहे. आता या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये पणन मंत्री आणि हे किती कठोर निर्णय घेतात, मग व्यापाऱ्यांची लॉबी गव्हर्नमेंटला मॅनेज करेल का, असे पण प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. कारण बरेचदा असे निर्बंध घेतले जातात तेव्हा तिकडे पैशाचे जे काळा पैसा आहे तो बाहेर निघतो याच्यामध्ये आणि मग मॅनेज करतात, भाऊ किती पैसे घेईल, भाऊ किती पैसे घेईल, मग ते फोन करून तुला किती पैसे पाहिजे वगैरे असं मॅनेज करतात की काय. अशाही संदर्भात आता शेतकऱ्यांची आणि काही व्यापाऱ्यांमध्ये चर्चा आहे की बाबा हा मंत्री मॅनेज होईल का, ही यंत्रणा मॅनेज होईल का, म्हणजे मग आपलं सगळं सुरळीत होईल. पण सध्या तरी तशी काही शक्यता नाही आहे, या चर्चांना अर्थ नाही. आता दुसरी चांगली बातमी तुम्हाला जी सांगतो, बांगलादेशच्या संदर्भात ऑक्टोबर नंतरच आता निर्यात सुरू होईल असे काही गोष्टी आपण सांगितलेल्या होत्या. तिथल्या व्यापाऱ्यांनी IP परवाने कोणाला मिळत होते ते पण सांगितले. आता आज सकाळी एक बातमी येते तिथल्या माध्यमांकडनं, ती म्हणजे बांगलादेशनं काही व्यापाऱ्यांना भारतातून कांदा आयात करण्यासाठी काही छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना परवाने दिलेले आहेत लहान प्रमाणावर, 30-30 मेट्रिक टन आता द्यायला सुरुवात झाली आहे काल.
पण हे मोजके व्यापारी आहे आणि हे व्यापारी हे सरकारच्या जवळचे आहेत किंवा कोणाच्या तरी वशिल्याचे आहेत वगैरे वगैरे. या सगळ्यामध्ये आता तिथल्या व्यापाऱ्यांमध्ये किंवा तिथल्या आयातदारांमध्ये बांगलादेशच्या दोन तट पडलेले आहेत आणि दुसरा गट आज प्रेस कॉन्फरन्स करणारे या संदर्भात तोही आता पेटून उठलेला आहे. त्यांच्या काही मागण्या संतप्त आहे की बाबा तुम्ही एकाच गटाला तुम्ही या संदर्भात परवाना देणार आहात आणि तोही थोड्या प्रमाणात, मग आम्ही काय केलं? कारण आता थोडाच जर कांदा आला तर परिस्थिती फार नियंत्रणात राहणार नाही याच्यामध्ये, बाजाराच्या याच्यामध्ये. तर कांदा व्यवस्थित बाजारात आला याच्यामध्ये तर मार्केट टिकून राहील. कुठून? तर आयातीच्या माध्यमातनं, भारतातनं विशेषतः. आता पाकिस्तान आणि चीनमधनं कांदा येणार नाही, पाकिस्तानमधनं 21 दिवस लागतात, खर्चही जास्त येतो आणि भारत हा त्यातले त्यात स्वस्तामध्ये आणि पटकन कांदा आयात होऊ शकेल असा देश आहे. त्यामुळे भारतातून कांदा मागवणं केव्हाही सोयीस्कर किंवा श्रेयस्कर असतं असं तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आता या कांद्याच्या संदर्भातल्या दोन बातम्या आहेत या याच्यामध्ये. आता शेतकरी विचारतात की तुम्ही सकारात्मक बातम्या देतात आणि मग भाव वाढत नाही. मग भाव वाढत नाही, बातम्या तर आहे, मग भाव वाढत नाही हा जो प्रश्न आहे <coughs> सॉरी, तो तुम्ही बाजार व्यवस्थेला का नाही विचारत? बाजार व्यवस्थेला विचारा ना, बाबा इथे अशी परिस्थिती आहे, निर्यात सुरू झालेली आहे, बांगलादेशकडनं चांगल्या बातम्या येत आहेत, पावसानं पीक खराब झालेलं आहे, खरीपाचा हंगामाची लागवड कमी झालेली आहे, रब्बीचा कांदा आता फक्त नोव्हेंबरपर्यंत पुरेल असंच आहे, आणि बाबा तू 10 आणि 5 रुपये भाव का देतो रे त्याच्यामध्ये? हा प्रश्न तुम्ही त्या बाजाराच्या सचिवाला विचारा ना, बाजाराच्या संचालकांना विचारा, त्या जे खरेदी करतात त्यांना विचारा ना. जेव्हा तुम्ही त्यांना प्रश्न विचाराल आणि मग आमदार मंत्री वगैरेंना फोन कराल त्यावेळेस तुमचे प्रश्न हलतील. म्हणजे व्यवस्था ही काय या एका विशिष्ट याच्या पुरती मर्यादित नाहीये, प्रत्येक घटकाला प्रश्न विचारावे लागतील आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. हा सगळा भाग आहे. या सगळ्या याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये थोडे बदल होऊ शकतात. कालपासनं लासलगावमध्ये काय दुबईची ऑर्डर होती परवापासून मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे बाजारभाव वाढलेले होते. नंतर ते परत 50 रुपयांनी खाली आले, पण ते हजाराच्या खाली जातील अशी भीती होती, ती जाणार नाही, ते टिकून राहतील या सगळ्या याच्यामध्ये आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये, आणि येणाऱ्या काळामध्ये थोडासा दिलासा मिळू शकतो. मात्र याच्यासाठी ॲग्रो शिवारने एकूण ओरडून ओरडून काही उपयोग नाही. तुमच्या मनात पण जागृती आली पाहिजे, तुम्ही पण प्रश्न विचारायला पाहिजे. एकटे एकटे शेतकरी जर गेलेत ना तर तुम्हाला ते याच्यामध्ये घेरणार, तुमच्यावर दबाव टाकणार. पिंपळगावला ज्या तरुण मुलांना जशी मारहाण केली तसे पण प्रसंगी मारहाण करणार.
कांदा असेल कुठला असेल त्याचा वांदा काढणार. 2000 रुपये बाजारभाव सांगतील आणि खळ्यावर गाडी खाली करायला गेले की 500 रुपये देणार. तुमच्याजवळ कोणीच नसणार ना, गावचा माणूस असतो का नाही काही. अलीकडच्या काळामध्ये या कोरोनानंतर शेतकऱ्यांमध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा दुरावा यायला लागलाय कुटुंबामध्ये. शहराचं तर विचारूच नका काय आहे ते. पण हे सगळं सोडून एक जेव्हा व्हाल तेव्हा पहिल्यांदा जाणीव जागृती, एकजूट होणं, प्रश्न विचारणं आणि मग आवक आणि या संदर्भावर नियंत्रण ठेवणं, लागवडीवर नियंत्रण ठेवणं, चर्चा करावं लागणार आहे आता येणाऱ्या काळामध्ये. नुसतं असं चालणार नाही आहे की कुठल्या तरी चॅनलने सांगितलं आणि काय गोष्टी होणार. तुम्हाला बसावं लागणार आहे एकत्र या गावातल्या लोकांना की बाबा किती कांदा करायचा आता याच्यातनं, तर त्या संदर्भात तुम्हाला एकत्र यावं लागेल, चर्चा करावं लागेल, कांद्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. तर या यंत्रणेवर तुमचं नियंत्रण असेल आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या बाजारामध्ये सुद्धा तुमच्या तरुण मुलांना, शेतकरी जे ऐकतायत, इथं अनेक तरुण मुलं आहेत, त्यांना आता उतरावं लागेल. नाहीतर किती दिवस तुम्ही आडत्या आणि दलालाकडे आणि बाजार समितीत जाल? हा सगळा प्रश्न आहे. प्रश्न हेच खूप आहेत, याच्यामध्ये ॲग्रो शिवार चर्चा करत असतो. केवळ कुठल्या तरी व्हॉट्सअप ग्रुपचे बाजारभाव घेऊन तुमच्या तोंडावर मारणं हा आमचा उद्देश नाही. त्याच्यामध्ये हे करत असताना अनेक जण शिव्या घालतात, घाणेरड्या पद्धतीनं बोलतात, धमक्या देतात. त्याच्यामध्ये आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण या सगळ्या याच्यातला पत्रकारितेचा वारसा आहे. या गोष्टी तुम्हाला कोणीच सांगणार नाही. 2-3 पेपरवरनं माहिती वाचून असे स्क्रीनशॉटवर वाचून सांगतील, पण त्याच्यातनं भूमिका घेत नाही. पत्रकारांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांना भूमिका घ्यायला पाहिजे. चौथा स्तंभ विरोधी पक्षाचं काम असतं पत्रकारितेचं, ते आम्ही प्रामाणिकपणे करण्याचं काम करतो आहे असं मला वाटतं. या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये कशा गोष्टी पुढे जातील ते आपण बोलतच राहू. आजच्या पुरतं इतकंच. जे नवीन आहे त्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. आणखी काही स्पेशल व्हिडिओ आहे त्यासाठी जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. तोपर्यंत नमस्कार.